मराठी बालभारती इयत्ता पहिली. आज आपण बघणार आहोत पान क्रमांक 22 वरील अतिशय सुंदर अशी ससोबाची गोष्ट. मुलांनो, तुम्हाला पांढरा शुभ्र ससा आवडतो का? चला तर मग बघूया ससा आणि डोंगर. ऐक व सांग. एका जंगलात खूप ससे होते. एक ससा जंगलात आनंदाने इकडून तिकडे पळायचा. तो त्याच्या मित्रांसोबत खूप खेळायचा. जंगलाच्या बाजूला उंच डोंगर होता. ससा नेहमी डोंगराकडे पाहायचा. त्याच्या मनात विचार यायचा, मी हा उंच डोंगर चढू शकेन का? एक दिवस सशाने डोंगर चढायचे ठरवले. त्याने डोंगर चढायला सुरुवात केली. बरेच अंतर चढल्यानंतर तो खूप थकला. त्याने तिथेच थोडा वेळ आराम करायचे ठरवले. आता त्याला खूप तहान लागली होती. त्याला पाण्याचा खळखळ आवाज आला. तो आवाजाच्या दिशेने गेला. त्याला एक झरा दिसला. त्याने भरपूर पाणी प्यायले. पुढे सशाने काय बरे केले असेल, सांगा बरं मुलांनो. आत्मविश्वास आणि सातत्य ठेवलं की कठीण गोष्टही साध्य होते. परत ससा डोंगर चढायला लागला. शेवटी ससा डोंगराच्या माथ्यावर पोहोचला. त्याला डोंगरावरून जंगल खूप सुंदर दिसू लागले. ससा आणि डोंगर या गोष्टीवर आधारित काही प्रश्न व उत्तरे आपण आता बघू. प्रश्न पहिला, जंगलात कोण राहत होता? उत्तर, जंगलात एक ससा राहत होता. प्रश्न दुसरा, ससा कोणाकडे बघायचा? उत्तर, ससा डोंगराकडे बघायचा. प्रश्न तिसरा, शेवटी ससा कुठे पोहोचला? उत्तर, शेवटी ससा डोंगराच्या माथ्यावर पोहोचला. प्रश्न चौथा, डोंगराच्या माथ्यावरून त्याला काय दिसले? उत्तर, डोंगरावरून जंगल खूप सुंदर दिसले. प्रश्न पाचवा, या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळते? उत्तर, आपल्याला हवे ते साध्य करण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. आत्मविश्वास आणि चिकाटीने यश मिळते.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.